श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक साठ, आज्ञापालन. वाईचे धोंडोपंत देशपांडे यांची श्री महाराजांच्यावर विलक्षण निष्ठा होती. त्यांच्या दर्शनासाठी धोंडोपंत वारंवार गोंदवल्यास येत. येताना आपल्या इच्छेने आले तरी परत जाताना श्री महाराजांच्या इच्छेने जायचे असा त्यांचा नियम होता. कधी दोन तीन दिवसांनी परत जायची परवानगी मिळे तर कधी दोन महिने झाले तरी परत जाण्याची भावनाच नसे. पुष्कळ वेळा घरची कामे अर्धवट राहिलेली असत व श्री महाराज देखील त्यांची चौकशी करीत, परंतु परत जा असे म्हणत नसत. असेच एकदा धोंडोपंत बरेच दिवस राहून झाल्यावर श्री महाराजांची परवानगी घेऊन जाण्यास निघाले. वाटेमध्ये खाण्यासाठी म्हणून श्री महाराजांनी मुद्दाम डाळीचे व जोंधळ्याचे पीठ बरोबर दिले आणि जाताना मला भेटून जा असे सांगितले. धोंडोपंतांनी बैलगाडीत सामान ठेवले आणि श्री महाराजांचा निरोप घेण्यासाठी मंदिरात आले. धोंडोपंत मारुतीपाशी उभे होते. रात्री सुमारे आठ वाजण्याची वेळ होती. इतक्यात श्री महाराज तेथे आले. तेव्हा धोंडोपंतांनी साष्टांग नमस्कार घातला व हात जोडून उभे राहिले. श्री महाराज म्हणाले, निघालात धोंडोपंत? असेच जरा थांबा, मी आलोच. असे शब्द बोलून श्री महाराज खोलीत गेले. ते आत्ता येतील मग येतील असा विचार करून धोंडोपंत तसेच तेथे उभे राहिले. होता होता रात्र बहुतेक गेली. पहाटेचे चार वाजले आणि श्री महाराज बाहेर आले. धोंडोपंत मारुतीपाशी जप करीत उभे राहिलेले त्यांनी पाहिले. त्यांना पाहून श्री महाराज बोलले, अरे तुम्ही अजून गेला नाही का? पण बरे झाले, आता जेवण खाण करूनच मगच जावे. श्री महाराजांचा शब्द म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचाच शब्द असे धोंडोपंत मानित असत. काही दिवसांनी निष्ठेबद्दल बोलणे निघाले तेव्हा श्री महाराज म्हणाले, आज्ञापालनासारखा भगवंतापर्यंत चटदिशी पोचवणारा दुसरा मार्ग नाही, तो साधला मात्र पाहिजे. धोंडोपंतांना पुष्कळ प्रमाणात तो साधला होता. जो आज्ञा पाळतो त्याचा अहंकार नकळत मरतो. शिवाय आज्ञा पाळली म्हणजे जबाबदारी सद्गुरूंवर जाते, म्हणून त्यांची आज्ञा म्हणून नाम घ्यावे, त्याने राम लवकर भेटतो. अर्थात ज्याची आज्ञा पाळायची तो ती करायला योग्य पाहिजे, हे मात्र खरे. पुढे आहे संसार मुळीच नासका.
गोंदवल्यास एकदा असा प्रसंग घडला की दत्त मंदिरात पंढरपूरची एक बाई आपल्या मुलाला घेऊन आली हो राहिली होती. मुलगा दोन अडीच वर्षाचा असून त्याला यकृताचा विकार झालेला होता. पंढरपुरास असताना त्या बाईने मुलाला पुष्कळ औषध पाणी केले, परंतु त्याचा रोग फार वाढला. तेव्हा डॉक्टरांनी हात टेकले. आप्पासाहेब भडगावकरांच्या ओळखीने ती बाई गोंदवल्यास आली. तेथे आल्यावर प्रथम दोन चार दिवस मुलाला जरा बरे वाटले, परंतु नंतर रोगाने उचल खाल्ली आणि एक दिवस त्या पोराचा अंतकाळ जवळ आला. श्री महाराजांना निरोप आला म्हणून बारा वाजण्याच्या सुमारास मुलाला ते पाहून आले. त्याच दिवशी राम मंदिरामध्ये गोरज मुहूर्तावर एक लग्न ठरले होते. त्याची तयारी जोरात चालू होती. तिकडे संध्याकाळी पाच वाजता ते मूल गेले. हे कळल्यावर हरिपंत मास्तरांना बरोबर घेऊन श्री महाराज तिकडे गेले. त्या मुलाचे प्रेत स्वतःच्या मांडीवर घेऊन त्यांनी इतका शोक करण्यास आरंभ केला की पुत्रवियोगाचा पहिला उमाळा गेल्यानंतर ती बाई म्हणाली, महाराज तुम्ही कशाला इतके वाईट वाटून घेता? माझा आणि त्याचा इतकाच संबंध होता, तो गेला खरा, आता आपण काय करणार? रामाची इच्छा अशीच होती असे समजायचे झाले. बाईचे हे बोलणे ऐकून श्री महाराज बोलले, बाई तुमचे शेवटचे शब्द मला फार पटले. रामाच्या इच्छेनेच आपल्याला सुखदुःख भोगावे लागते, पण ते आपल्याला सर्वाच्या शेवटी आठवते, म्हणून सुखदुःख बाधते. म्हणून आपण सुरुवातीपासूनच रामाची इच्छा लक्षात ठेवून वागू, यासाठी त्याच्या नामाची गरज आहे. एवढे बोलणे होते तो लग्नाचा मुहूर्त जवळ येत चालला, म्हणून एक मनुष्य श्री महाराजांना शोधित आला. बाईचे समाधान करून ते त्याच्याबरोबर राम मंदिरात आले. तेथील लग्नाच्या गडबडीत आनंदामध्ये ते इतके समरस झाले की पंधरा मिनिटापूर्वी मुलाचे प्रेत मांडीवर घेऊन शोक करणारे महाराज ते हेच का, असा कौतुकाचा संशय हरिपंतांना आला. लग्न आटोपल्यावर नवरा नवरी पाया पडावयास आले तेव्हा श्री महाराज म्हणाले, फार चांगले झाले, रामाच्या इच्छेने हे लग्न जुळले आणि पार पडले आहे. त्याचे स्मरण दोघांनीही ठेवावे आणि आनंदात संसार करावा. रात्री दहा वाजता हरिपंत त्यांचे पाय चेपीत होते तेव्हा श्री महाराज आपण होऊनच बोलले, मास्तर, प्रपंचाची तरा ही अशी आहे. आज सुख झाले म्हणून जरा बरे वाटले की लगेच उद्या दुःखाचे ताट पुढे वाढून ठेवलेले असते. म्हणून एका डोळ्यात सुखाचे अश्रू तर दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे अश्रू ठेवून माणसाने प्रपंचात वागावे. प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेने जर घडते तर एकीचे सुख आणि दुसरीचे दुःख का मानावे? शहाण्या माणसाने आपले चित्त भगवंताच्या नामात गुंतवून ठेवावे आणि बरा वाईट जसा प्रसंग येईल त्याला सामील होऊन जावे.
मंदिरात लागणारे सरपण फोडून देण्याचे काम भवानरावाकडे असे. एके दिवशी काही कारणामुळे सरपण अजिबात संपले. रात्रीची वेळ झालेली. श्री महाराजांच्या कानावर ही गोष्ट गेली. पहिल्याने ते जरा बोलले. ते म्हणाले, अरे तुम्ही दिवसभर काय केले? तुम्ही माणसे कसा प्रपंच करता? प्रपंचात नेहमी पुढची तरतूद करून ठेवावी लागते. आज काय सर्वांनी उपाशी ठेवायचे? आज काय सर्वांना उपाशी ठेवायचे? सर्व मंडळी गप्प बसली. नंतर श्री महाराज आपणच पुढे म्हणाले, सरपणाला लाकडेच लागतात ना, मग असे गोंधळून का जाता? आपल्याजवळ कितीतरी लाकडाचे सामान आहे. असे बोलून ते स्वतः स्वयंपाकघरात गेले आणि दोन तीन पोळपाट, तीन चार पाट बाहेर काढून म्हणाले, हे फोडा आणि चुलीत घाला. पण तेवढ्याने का त्या मोठ्या चुलीचे पोट भरणार? म्हणून पलीकडे एक नवी खोली बांधणे चालले होते. तिच्या आढ्याची कैची काढून आणली व ती चुलीत घातली. तेव्हा सगळा स्वयंपाक तयार झाला. हा प्रसंग सांगून डॉक्टर कुर्तकोटी म्हणाले, काय सांगावे तुम्हाला, ब्रह्मम सत्यं जगत मिथ्या म्हणजे फक्त भगवंत आहे आणि प्रपंच सगळा असत्य आहे, हे श्री महाराजांनी प्रत्यक्ष आचरणात आणून दाखवले. रामापुढे यच्चयावत जगत त्यांना तुच्छ वाटे. पुढे आहे दोष दाखवून देण्याची खूबी. एकदा मकर संक्रांतीचा दिवस होता. सकाळी दहा वाजता श्री महाराज चावडीवर गेले. गावच्या सर्व लोकांना बोलावून आणून त्यांनी स्वतःच्या कुलकर्णीपणाच्या हक्कासंबंधाने तंटा सुरू केला. गावातील एका माणसाने रानात हरिण मारले होते, पण मारलेले हरिण त्याने श्री महाराजांना म्हणजे गावच्या कुलकर्ण्यांना दाखवले नाही. यावरून भांडणाला आरंभ झाला. गावचे सर्व लोक जमा झालेले असल्याने प्रत्येक जणाचे वर्म काढून कोण कसा कोणाशी लबाडी करून आहे याची त्याच लोकांच्या भाषेत हजेरी झाली. मध्येच कोणी ऐकेनासा झाला म्हणजे श्री महाराज म्हणत, माझे म्हणणे माझा हक्क कबूल करा, नाहीतर मी भिंतीशी टक्कर घेतो. असे बोलून ते भिंतीवर डोके आपटण्याचे अवसान आणायचे. अशा रीतीने प्रत्येकाला योग्य मार्ग दाखवता दाखवता दुपारचे तीन वाजल्यानंतर सर्व लोकांना मंदिरात जेवावयास घातले. संध्याकाळी भाऊसाहेब केतकरांना ते म्हणाले, भाऊसाहेब, एकच मात्रा सर्वांना लागू पडत नाही. तुम्हा शहरातल्या लोकांना इकडचे मार्ग माहीत नसतात. हे लोक मुळात फार चांगले असतात, परंतु ते जिकडे वळतील तिकडे फार पुढे जातात. म्हणून त्यांना नेहमी योग्य मार्ग दाखवीत राहिले पाहिजे. पुढे आहे राम व्यवस्था करील.
एकदा दहा बारा पुरुष आणि तितक्याच बायका अशी मंडळी घरी परत जाण्यास निघाली. श्री महाराज नेहमीच्या पद्धतीप्रमाणे नाक्यापर्यंत त्यांना पोचवण्यास चालले. संध्याकाळची वेळ असून गार वारा सुटला होता, म्हणून गणपतराव दामले यांनी मंदिरात जाऊन वामनराव ज्ञानेश्वर यांचेकडून श्री महाराजांचा फरगुल, एक लांब गरम कोट मागून आणला व ते श्री महाराजांच्या जवळ आले. त्यांना पाहून श्री महाराजांनी दोन्ही हात वर केले व गणपतरावांनी त्यावर फरगुल चढवला. फरगुल आणताना गणपतरावांनी त्यांचे सर्व खिसे तपासून पाहिले होते, ते सर्व रिकामे होते. श्री महाराज हळूच गणपतरावांना म्हणाले, ही मंडळी घरी जायला निघाली आहेत, या सुवासिनी नमस्कार करायला येतील, तेव्हा त्यांना खणबीण काही नको का द्यायला? गणपतराव गप्प उभे राहिले. श्री महाराज पुढे म्हणाले, आता असू दे, राम व्यवस्था करील. पाच मिनिटांनी पुरुष व बायका त्यांना नमस्कार करण्यासाठी पुढे झाल्या. पुरुषाने नमस्कार केला की श्री महाराजांनी त्याला आशीर्वाद द्यावा आणि बाई नमस्कार करावयास आली म्हणजे त्यांनी खिशात हात घालावा व एक खण काढून तिच्या हातावर ठेवावा. अशा रीतीने सर्व बायकांना श्री महाराजांनी खण दिले. पुढे आहे व्यवहार तो व्यवहार. प्रपंच हा पूर्णपणे खरा नाही हे जरी बरोबर असले तरी प्रापंचिकाने व्यवहारात चोख असले पाहिजे असे श्री महाराज नेहमी सांगत. याच दृष्टीने त्यांना आपल्या माणसांचा मोठा अभिमान असे. एकदा असे झाले की गोंदवल्यापासून दोन मैलावर एकाने गुऱ्हाळ लावले. रस पिण्यासाठी श्री महाराजांच्या मंडळींना त्याने आमंत्रण केले. ठरलेल्या दिवशी आमंत्रित मंडळी गुऱ्हाळावर गेली, परंतु त्यांची फजिती करण्यासाठी मालकाने त्या दिवशी गुऱ्हाळच बंद ठेवले. मंडळी बिचारी हिरमुसली होऊन परत आली. रात्री नऊ वाजता ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर गेली. तेव्हा ते म्हणाले, तो समजतो तरी काय, माझ्या माणसांचा असा अपमान? ते काही नाही, या बैठकीला उसाचा मळा विकत घेऊ. रामाच्या घरी आपल्याला काय कमी आहे? बाळा पाटलाला बोलवून आणले. अडीचशे रुपयांना एक उसाचा मळा खरेदी केला आणि रात्री अकरा वाजेपर्यंत त्यातला ऊस कापून मंदिरात आणला. सर्व मंडळींना आणि गायींना देखील पोटभर ऊस खायला घालून मग श्री महाराज निजायला गेले. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.